मोबाईल दाखव मोबाईल दाखव मागून पण दाखव
मोबाईल दाखव असं मागून मागून
आईच्या गावात
काय करतो तू तू
कोण मी
अरे काय तुम्ही काम करता
काम काय करतो
म- भंगार भंगार बारा महिने भंगार काच बाटली
हा काय कर
हा.
हा
हेच प्लास्टिक कोण
ह्यो कितीला घेतला मोबाईल
गाव कुठला गाव
यो पंच्याऐंशी हजार घेतला एक पोराला घेतला तो एक लाख ऐंशी हजार i phoan sixteen पोराला घेतला त्याला बोललो टक्केवारी दहावीला मार्क पाड
हा.
ए
हा हा.
त्याने पण जिद्द केली त्याने पण अं, आठ अठ्याहत्तर एकोणनव्वद टक्के मार्क्स पाडलं त्याला
हा.
चांगली गोष्ट आहे.
बरोबर घे आता आयफोन कडवेला कडवेला
बघू परत एकदा दाखव तो मोबाईल एकदा दाखवा मोबाईल दाखवा एकदा परत बस.
मोबाईल दाखव मोबाईल
मोबाईल दाखव मोबाईल दाखव मागून पण दाखव
मोबाईल दाखव मोबाईल दाखव असं मागून मागून
आईच्या गावात
काय करतो तू तू
कोण मी
अरे काय तुम्ही काम करता
काम काय करतो
म- भंगार भंगार बारा महिने भंगार काच बाटली
हा काय कर
हा.
हा
हेच प्लास्टिक कोण
ह्यो कितीला घेतला मोबाईल
गाव कुठला गाव?
यो पंच्याऐंशी हजार घेतला एक पोराला घेतला तो एक लाख ऐंशी हजार i phoan sixteen पोराला घेतला त्याला बोललो टक्केवारी दहावीला मार्क पाड
हा.
ए
हा.
त्याने पण जिद्द केली त्याने पण अं, आठ अठ्याहत्तर एकोणनव्वद टक्के मार्क्स पाडलं त्याला
हा. हा.
चांगली गोष्ट आहे.
बरोबर घे आता आयफोन कडवेला कडवेला.
बघू परत एकदा दाखव तो मोबाईल एकदा दाखवा मोबाईल दाखवा एकदा परत बस.
मोबाईल दाखव मोबाईल.